नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पशुसंवर्धन योजनेविषयी अजून एक महत्त्वाची माहिती किंवा अपडेट देणार आहोत की पशुसंवर्धन योजनेअंतर्गत आपण कस्टमर केअरशी बोललेलो आहोत. तीसुद्धा जी काही रेकॉर्डिंग असेल आपण या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहोत की जेणेकरून पशुसंवर्धन जे काही कस्टमर केअर अधिकारी ते बोलतायत की काही जिल्ह्याचे किंवा काही तालुक्याअंतर्गत लिस्ट अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. ते बोलतात की काही जिल्ह्याचे किंवा तालुक्याची लिस्ट ही अपलोड होत आहे आणि याच अंतर्गत लवकरच जे काही राहिलेले जिल्हे असतील त्यांची लिस्ट ही अपलोड करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही जी काही कॉल रेकॉर्डिंग आहे, आपण जे काही त्यांच्याशी बोललेलो परत या व्हिडिओमध्ये त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग आणि भारत फायनान्शियल लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजनेअंतर्गत महापशुधन संजीवनी सेवा केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे.
हॅलो.
हॅलो. हां नमस्कार सर, बोला ना.
पशुसंवर्धन योजनेअंतर्गत कॉल लागलाय ना?
हो सर, बोला ना.
साहेब, आपल्या या योजनेअंतर्गत जे काही पात्र लाभार्थी आहेत ना, त्यांच्या अद्याप काही लिस्ट लागली नाही आहे किंवा कोणताच अपडेट दिलं जात नाही आहे.
हां सर.
का बरं दिलं जात नाही?
अहो सर, त्यावरती निवड पद्धत अजून पण चालू आहे. जशी निवड पद्धत पूर्ण होईल ना, तर तसे ज्यांची निवड झाली आहे त्यांना मेसेज येतो, कॉल येतो आणि लेटर पण पाठवून दिलं जातं सर.
हो, पाठवलं जातं, पण या योजनेअंतर्गत नाही, या योजनेअंतर्गत म्हणजे वेळ किती लागेल हे समजायला म्हणजे आम्हाला महत्त्वाचं हेच विचारायचं आहे.
अजून प्रोसेस चालू आहे. ठीक आहे सर, पण आता कोणत्या कोणत्या तालुक्यांच्या लागलेल्या आहेत सर, जिल्ह्यांच्या लागलेल्या आहेत लिस्ट, तर लवकरात लवकर पूर्ण होईल सर यादी. आता लागायला म्हणजे चालू झालेल्या आहेत. आता हे आमच्याकडे पण माहिती येत नाही आहे.
कोणत्या जिल्ह्याच्या, कोणत्या नाही हॅलो, कोणत्या जिल्ह्याच्या लागलेल्या आहेत आतापर्यंत? तर कोणत्याच जिल्ह्याच्या लागल्या नाहीत ना?
नाही सर, असं नाही, लागल्या आहेत ना सर. पंचायत समितीला पशुसंवर्धन ऑफिसला यादी लागलेल्या आहेत काही ठिकाणी.
मग तुम्हाला काही अपडेट असेल ना, कोणकोणत्या जिल्ह्याचे लागलेली असेल तर?
नाही, आमच्याकडे नाही आहेत सर. आता जिल्ह्यावरून डायरेक्ट ना तालुक्याला पाठवून दिले जातात त्या याद्या आणि त्या पंचायत समितीला तिथे प्रदर्शित होत असतात त्या याद्या.
वारंवार नाही हॅलो, वारंवार असंच म्हटलं जाते की तालुक्याअंतर्गत पंचायत समिती अंतर्गत लिस्ट लावली जाते, पण तिथे कोणती लिस्ट लावली जात नाहीये ना तिथले विस्तार अधिकारी बोलायला तयार आहेत.
बरोबर आहे सर, पण आता प्रोसेस पूर्ण न झाल्यावर ते आता लिस्ट पूर्ण नसेल झाले तिथले. जेव्हा होईल तेव्हा लावतील ते.
हा ना, मग हेच महत्त्वाचं विचारायचं आहे की जे काही पात्र लाभार्थी आहेत बिचारे ते प्रतीक्षेत आहेत की कधी लिस्ट लागेल. आणि याच अंतर्गत जे काही 13 तारखेला म्हणजे 13 जुलै 2025 अंतर्गत लिस्ट ही अपडेट होणार होत्या ना, म्हणजे लिस्ट लागणार होत्या, पण काही लागलं नाही आणि त्यानंतर सुद्धा हा वेळ लागत आहे.
हो हो.
म्हणजे आता तुम्ही बोलताय की लिस्ट काही जिल्ह्याच्या लागलेल्या आहेत,
हो, लागलेले आहेत ना सर.
मग पोर्टलला तर काही दाखवत नाही ना
नाही, ऑनलाईन नाहीत टाकणार ते. लागल्या जरी तरी पण ते ना पंचायत समितीला लावतात ते.
पंचायत समितीला, म्हणजे आपल्या AH-Mahabmच्या पोर्टलवरती किंवा वेबसाईटवरती तिथे म्हणजे ऑनलाईन नाही देणार का ते?
ऑनलाईन नाही लागणार सर आधी. नाही येणार आहे सर.
हा का?
हां.
तरी या योजनेसाठी जे काही पाठपुराठा होईल तेवढं करा हो, कारण की जे काही पात्र लाभार्थी आहेत ते बिचारे आशेत आहेत की कधी लिस्ट लागतील.
नाही, बरोबर आहे सर. आता जसं तुमचा कॉल आला आहे ना तसे अनेकांचे कॉल येतात, पण अजून बऱ्यापैकी ना सर झालेलीच नाही आहे लिस्ट तयार.
हा ना, हा ना, मग हेच ना,
त्यामुळे तिथं एक अपडेट पण दिलं आहे की टार्गेट कंप्लीट न झाल्यामुळे प्रोसेस लांबणीवर आहे म्हणून.
हा ना, हा ना, त्याच्यामध्ये सूचना देण्यात आलेली की टार्गेट कंप्लीट न झाल्याने लिस्ट काही अपलोड झालेली नाही.
हां, तेच होईल.
तरी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा, कारण की जे काही पात्र लाभार्थी आहेत बिचारे त्यांना मिळू द्या अनुदान, मिळू द्या त्यांना लाभ मिळू द्या त्यांना.
हो सर, सगळ्यांनाच मिळणार आहे तसं तर लाभ ते.
हा ना, हा ना, हा ना, मग हेच ना, पण वेळ लागतो ना त्याला.
हो, बरोबर आहे ना सर. आता ते प्रोसेस पूर्ण करावी लागते सर, प्रोसेसनुसार काम होतं ना ते.
हा ना, हा ना, ही प्रोसेस म्हणजे खूपच वेळ लागतो ना या प्रोसेसला.
हो हो सर.
चालेल, तरी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा.
ठीक आहे सर, ठीक आहे.
ओके ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
हां, धन्यवाद सर.
तर मित्रांनो, तुम्ही ही कॉल रेकॉर्डिंग ऐकली असाल की जे काही कस्टमर केअरशी आपण संवाद साधताना, कस्टमर केअरशी बोलताना ते म्हणतात की लवकरच लिस्ट हे अपलोड होतील आणि ज्या काही लिस्ट आहेत त्या ऑफलाईन होणार आहेत असं बोललं जातं आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती आपण या योजनेअंतर्गत म्हणजे पशुसंवर्धन योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा अपडेट या व्हिडिओअंतर्गत बघितलेला आहोत की जेणेकरून लवकरात लवकर लिस्ट लागो आणि जे काही पात्र लाभार्थी आहेत बिचारे त्यांना त्यांचा लाभ मिळो या अंतर्गत आपण प्रयत्न करत आहोत. आणि जे काही वेळोवेळी या योजनेविषयी महत्त्वाचं अपडेट येत राहील आपण या योजनेअंतर्गत या योजनेविषयी आपण अपडेट देत राहणार आहोत. तर मित्रांनो, नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.